नमस्कार मंडळी, आज असा रसरशीत मऊ लुसलुशीत शिरा बघण्यासाठी आपण पुढील प्रमाणे साहित्य बघूया. तर इथे अर्धा वाटी रवा घेतला आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी साखर घेतली आहे. आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहे आणि एक वाटी दूध घेतलं आहे. अशा पद्धतीने साहित्य घेतलं आहे. चला मग जास्त वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करत ठेवायची आहे. त्यात मोठे दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचे. तूप गरम झालं की त्यात सुकामेवा घालून घेऊया. सुकामेवा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सुकामेवा चांगला गोल्डन ब्राऊन झाला, आपण बाजूला काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता रवा घालून रवा चांगला परतून घ्यायचा आहे. रवा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. रवा शक्यतो कमी गॅसवर परतून घ्यायचा, छान परततो आणि रवा चांगला भाजला की तो छान दाणेदार रवा होतो. हे बघा, अशा पद्धतीने रवा गोल्डन ब्राऊन झाला आहे. हे बघा, इथे मी दाखवते. आपण गॅस बंद करून घेऊया आणि रवा बाजूला काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता दूध घालायचं आहे. आपण जे एक वाटी दूध घेतलं होतं, दूध चांगलं उकळी येऊन द्यायचं आहे आणि मग त्यात रवा घालायचा आहे. आता रवा हलवायचा, रवा हलवून द्यायचा आहे कारण की त्याला गुठाळ्या पडतात. गॅस कमी करायचा आहे आणि त्यामध्ये साखर घालायची आहे. इथे अर्धी वाटी साखर वापरली आहे मी. आता आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहे आणि अर्धा चमचा सुंठ, वेलची, जायफळ पावडर घालायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला शिरा तयार झाला आहे. हे बघा, एकदम दाणेदार, मऊ, मोकळा, रसरशीत, लुसलुशीत शिरा तयार आहे. थोडासा आता आपण याला मोकळा करून घेऊ. आता गॅस बंद करायचा आहे आणि शिरा हा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
हे बघा, अशा पद्धतीने आपला शिरा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लागणारी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने काजू बदाम टाकून तुम्ही त्याला फिनिशिंग देऊ शकता.